नमस्कार, मी मच्छिंदर गोरे. आपले शास्त्र या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. एखाद्या व्यक्तीला 3-4 मुलं आहे आणि त्यापैकी एखादा मुलगा साधू संन्यासी झाला बनला तर काय हरकत नाही, परंतु ज्या व्यक्तीला एकच मुलगा असेल आणि तो जर साधू संन्यासी झाला तर आईवडिलाच्या वृद्धापकाळात कोणाचा आधार घ्यावा? अशा प्रकारच्या एकुलत्या एक मुलाने आजीवन आपल्या आईवडिलाची सेवा करावी. सर्वात प्रथम आई वडील जिवंत असताना कुठेही जाण्याची गरज नाही असं शास्त्र सांगता येईल. त्यांना कधी अंतर देऊ नका, कारण भगवत प्राप्तीसाठी साधूच बनावं लागतं असं काही नाही. संसाराविषयी आपल्या अंतःकरणात वैराग्य उत्पन्न झाले तर परमेश्वराविषयी आपोआप प्रेम उत्पन्न होतं. म्हणून मुलांनी आईवडिलाची सेवा करीत असतानाच भगवंताचं देखील भजन स्मरण तर त्याला भगवत प्राप्ती होण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. उलट आईवडिलाच्या सेवेमुळे भगवत प्राप्ती होण्यास काय होईल, मदत होईल. तात्पर्य असे की आईवडिलाचे ऋण फेडल्याशिवाय त्यांना अंतर देणे हे मुळीच काय योग्य नाही. परंतु जर आपल्या अंतःकरणात संसाराविषयी तीव्र वैराग्य उत्पन्न झाले असेल आणि भगवंताच्या चरणी अत्यंत प्रेम उत्पन्न झाले असेल तर अशा परिस्थितीमध्ये आईवडिलाच्या सेवेमध्ये खंड पडला तर त्याचा दोष लागत नाही. पण आई वडील असताना त्यांना दूर लोटू नाही. जो आईवडिलांना दुर्लक्ष करून केवळ आपल्या पत्नी मुलाकडे विषयी लक्ष देतो त्याला तर दोष हा लागणारच आहे. तसेच जो आपल्या आईवडिलांना अंतर देऊन साधू बनत आहे, बहुभोजाच्या नावाखाली समाजात ठकून पैसा जमा करते आणि शिष्यवृंद वाढते, चेंग करते, तर त्याला आईवडिलांची सेवा न करण्याचे पाप त्याला लागणारच आहे. जय हरी.